दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. सध्या उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये उन्हाळी आवर्तन सुरू करण्यात आलं आहे. पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. सोलापूर महापालिकेसह पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला नगर परिषदा यासह भीमा नदीकाठच्या गावांकरता हे पाणी सोडण्यात येत आहे आणि तो विसर्ग आता वाढवून सहा हजार क्युसेक इतका करण्यात आलेला आहे. सुरुवातीला काल सकाळी म्हणजे आठ एप्रिल रोजी सकाळी सोळाशे क्युसेकनं पाणी सोडलं होतं. यानंतर तो विसर्ग तीन हजार क्युसेक करण्यात आला. यानंतर साडेचार हजार क्युसेक, तर आता तो विसर्ग सहा हजार क्युसेक इतका ठेवण्यात आला आहे. वीज निर्मितीकरता सोळाशे क्युसेक आणि सांडव्यामधून चार हजार चारशे क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे जे सहा हजार क्युसेक विसर्ग करण्यात आला त्यामुळे भीमा नदीतलं पाणी वेगानं पुढे सरकून सोलापूरपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे सोलापूरला पाणी पुरवठा करणाऱ्या औज बंधाऱ्यापर्यंत ते पोहोचेल. सध्या मुख्य कालव्याचं आवर्तन सध्या सुरू आहे. दोन हजार नऊशे पन्नास क्युसेकनं पाणी मुख्य कालव्यात सोडलं जात आहे. याचबरोबर सीना भीमा जोड कालवा जो आहे, भीमा सीना जोड कालवा, त्यातलं पाणी कमी करून ते सातशे ऐंशी क्युसेक इतकं करण्यात आलेलं आहे. दहिगाव योजनेकरता एकशे वीस तर सीना माढा योजनेकरता तीनशे तेहतीस क्युसेक पाणी सोडलं जात आहे. पंधरा एप्रिलपर्यंत हे आवर्तन आहे, मात्र पुन्हा कालव्याचं आवर्तन तातडीनं सुरू केलं जाणार आहे. दरम्यान उजनी धरणातला एकूण पाणी साठा जो आहे तो दोन हजार चौसष्ट पॉईंट अठ्ठावन्न दशलक्ष घनमीटर म्हणजे बहात्तर पॉईंट नव्वद टी एम सी इतका एकूण पाणीसाठा आहे. आणि यातलं उपयुक्त पाणी हे दोनशे एकसष्ट पॉईंट सत्याहत्तर दशलक्ष घनमीटर म्हणजे नऊ पॉईंट चोवीस टी एम सी इतकं आहे. धरण लवकरच मृत पातळीत पोहोचेल. दरम्यान धरणातल्या जे उपयुक्त पाणी टक्केवारी आहे ती सतरा पॉईंट पंचवीस टक्के इतकी आहे.